आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी मार्केटमधून याने कैरी आणली होती आणि म्हटलं तर या कैरीचं काय करूया, तर मी म्हटलं की असे पण खायली जात नाही आहे. त्यामुळे मग मी काय केलं की आता म्हटलं या कैरीची आपण चटणी बनवूया. तर या कैरीची चटणी बनवण्यासाठी माझी आई पण ही मस्तपैकी कैरीची चटणी बनवायची. तर आता बघा, एक तर कैरी मी अशीच खाऊन टाकली आणि एक कैरी ठेवली आहे चटणी बनवण्यासाठी. बघा इथे एक कैरी घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, जिरं घेतलेले आहे, हळद घेतलेले आहे, हिंग पावडर घेतलेले आहे आणि आपला हा गरम मसाला, लाल मसाला आहे तो घेतलेला आहे. ओके, आता ही कैरीची आपल्याला चटणी बनवायची आहे, तर त्याच्या आधी आपल्याला काय प्रोसेस करावी लागणार आहे, त्याच्या आधी आपल्याला तयारी करावी लागणार आहे. ही काय करावी लागणार आहे, ही कैरी आहे, ही धुवून पण मी ठेवलेली आहे. आता हिला आहे ना आपण किसून घेणार आहोत आणि किसल्यानंतर मग आपण चटणी बनवणार आहोत. ओके, आणि ह्याच्यासाठी आपल्याला ही जे जेव्हा ही कैरीची चटणी बनवतो त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तेल पण लागणार आहे. ओके, आता आपण हे कैरीला किसून घेतलेलं आहे. बघा, जर कैरी किसायची नसेल तर तुम्ही सोपी आयडिया सांगते तुम्हाला, एक टिप देते की कैरीचे आहे ना बारीक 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 आहे ना पीस करायचे आहेत आणि कुई काढून टाकायची आणि मिक्सरमधून बारीक केली ना तरी पण चालते, कारण काही लोकांना ना असं दमायला आवडत नाही किसायला, किसण्यामध्ये टाईम वेस्ट होतो ना, त्यापेक्षा असं आपण मिक्सरमधून पण काढू शकता. पण मी ही किसलेली आहे, एक कैरी आहे ती किसून झालेली आहे. आणि हे जे लसूण आणि जिरं होतं त्याला मी चेचून पण घेतलेलं आहे, तयार केलं आहे आणि थोडीशी साखर पण घेतलेली आहे. जर काही लोकांना माहिती आहे ना कैरी आंबट गोड लागते, <clears throat> त्याप्रमाणे आमच्याकडे कसं आंबटच आवडतं डाळ भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खायला, त्यामुळे आम्ही आंबटच बनवतो. पण मी ह्याच्यामध्ये पण थोडीशी साखर टाकणार आहे. माझी आई काहीशी गूळ टाकायची, तर मी थोडी साखर टाकणार आहे. ओके, चला आता पहिलं आता आपण कांदा टाकत आहोत ह्याच्यामध्ये. मी तव्यामध्ये करत आहे बघा, पॅनची पण गरज नाही आहे आपल्याला, तव्यामध्ये झटपट बनते कैरीची चटणी. कांदा पहिला आपण फर्स्ट भाजून घेणार आहोत, त्यात तेल टाकत आहोत. कांदा पूर्ण भाजला पाहिजे. आणि कैरीची चटणी करताना ना म्हणजे तुम्हाला पाण्याची गरज नाही लागत आहे, पाणी वापरायचं नाही याच्यामध्ये. आणि ही कैरीची चटणी आपण ही अशी करून ठेवली ना तर कधी पण आपण खाऊ शकतो, 4-5 दिवस तरी राहते आराम के साथ. कांदा पूर्ण भाजून यायला पाहिजे.
कांदा थोडासा लालसर व्हायला लागला की मग त्यामध्ये आपण लसूण आणि जिरं हे करून ठेवलेले ना त्याचं टाकणार आहोत. हे तुम्ही पॅनमध्ये पण करू शकता, तव्यामध्ये पण करू शकता. तव्यामध्ये आणि ही झटपट होणार आहे आणि आपल्याला डाळ भाताबरोबर भाजी नसेल तरी पण चालून जातं. त्यामध्ये आपण लसूण जिरे ॲड करत आहोत. वरून जरी असा लसूण चेचून टाकला ना तरी पण चालतो, कारण लसूण कसा आरोग्यासाठी चांगलाच असतो, हृदयासाठी एकदम लसूण एकदम चांगला असतो. त्यामुळे वरून जरी तुम्ही चेचून टाकलात तरी पण चालतं. कांद्यामध्ये भाजून घ्यायचं जिरं लसूण. झटपट होणारी चटणी आहे. आणि तोंडाला चव येणार आहे. आपला कांदा भाजत आलेला आहे. ही सर्वसामान्य रेसिपी ज्या आमच्या घरी बनतात आणि जी माझी आई बनवत होती त्याच रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. आणि कधी कधी अशा वेगळ्या पण रेसिपी दाखवते. आता हे जरा बघा, आपल्याकडे हळद, लाल मसाला, हिंग पावडर आहे, ती आपण ॲड करत आहोत. मस्त घमघमीत वास उठले. लसूण आणि हिंग असेल ना तर त्याचा वास खूप छान येतो. हे झालं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कैरी ॲड करायची आहे. आपण किसून ठेवलेली ना कैरी, ते आपण ॲड करत आहोत. आणि हे पूर्ण ह्याला मॅच करायचे, म्हणजे मिक्स करायचे.
कैरीचं हे होत आहे आणि कैरीमध्ये पाणी नाही सोडायचं, कारण कैरीला ऑलरेडी थोडं ओलसरपणा असतो, तिच्या अंगचंच पाणी, त्यामुळे ह्यामध्ये काही पाणी वगैरे न सोडता मस्तपैकी बनते चटणी. आणि पाणी न सोडल्यामुळेही जास्ती दिवस राहते. पाणी सोडलं तर ते पिसपिसीत होणार आणि परत तिला आटवण्यामध्ये वेळ जाणार तुमचा आणि त्याची चव पण निघून जाणार. आता ही जी आहे कैरीची, ह्याच्यामध्ये जर तुम्हाला जास्ती आंबट नको असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही साखर पण टाकू शकता किंवा गूळ पण टाकू शकता. मस्तपैकी चटणी होते. आता यात मी आहे ना 1 चमचा साखर टाकत आहे बघा. आंबट गोड आपण मोरंबा कसं खातो तसं टाईपवर मस्तपैकी चटणी होते. लोणचं एकदम आंबट गोड. ती साखर मॅश होण्यासाठी आपण जरा हे करतोय. आपली चटणी ऑलरेडी झालेली आहे कैरीची. काही लोक कांदा खात नसतील तर त्यांनी कांदा नाही टाकला तरी पण चालतं. डायरेक्टच मग त्यांनी जिरा लसणाची फोडणी द्यायची. ते पण खात नसेल तर डायरेक्ट अशी फोडणी देऊन असं हे केलं तर मसाला टाकून केलं तरी पण चालतं, पण बनते. गॅस बंद करूया. झटपट होणारी आणि पटकन होणारी. हे बघा किती सुंदर झाली चटणी. एक अतिशय सुंदर कैरीची चटणी झालेली आहे. तुम्ही पण खाऊन बघा, मस्त लागते. गोड, आंबट, तिखट, मस्तपैकी. डाळ भातावर पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकता किंवा ब्रेडमध्ये टाकूनसुद्धा पण खाऊ शकता. इतकी सुंदर ही कैरीची चटणी झालेली आहे. तुम्ही पण करा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.